नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Shri Rokdeshwar यात्रा महोत्सव रातोळी येथे लोककला व लावणी महोत्सव उत्साहात संपन्न. नायगाव तालुक्यातील ऐतिहासिक व पावनभूमी असलेल्या मन्याड नदी काठावरील मौजे रातोळी येथील 166 वर्षाची परंपरा असलेल्या श्री रोकडेश्वर महाराज यात्रा महोत्सव निमित्त आयोजित करण्यात आलेल्या भव्य लोककला व लावणी महोत्सव मंगळवार दिनांक 3 फेब्रुवारी रोजी भक्तिमय, उत्साही आणि जल्लोषाच्या वातावरणात मोठ्या दिमाखात पार पडला. या महोत्सवाने संपूर्ण परिसर भक्तिमय, सांस्कृतिक आनंदाने भारावून गेले होते. यात्रेनिमित्त सकाळपासूनच मंदिर परिसरात भाविकांची गर्दी दिसून आली. श्री रोकडेश्वर देवाच्या दर्शनासाठी पंचक्रोशीतील हजारो भाविकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. यात्रेनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह, पालखी व मिरवणूक, नयनरम्य आतिषबाजी, गणगवळण, भारूड व जंगी कुस्त्यांचा फड यासह विविध धार्मिक कार्यक्रम इत्यादी कार्यक्रम घेण्यात आले. यात्रेचे वैभव असलेला लोककला व लावणी महोत्सव सकाळी 11 वाजता सुरू करण्यात आला. या महोत्सवाने यात्रोत्सवाला सांस्कृतिक रंगत आणली. पारंपरिक लोककलेचे सादरीकरण, ठसकेबाज लावणी, पोवाडे, विविध लोकगीते सादर करण्यात आली. कलाकारांनी आपल्या दमदार अभिनय, नृत्याविष्कार व सादरीकरणातून रसिक प्रेक्षकांची मने जिंकली. लावणीच्या तालावर संपूर्ण परिसर टाळ्यांच्या गजराने दुमदुमून गेला. महिला, युवक, युवती, ज्येष्ठ नागरिक तसेच लहान मुलांनीही मोठ्या उत्साहाने या कार्यक्रमाचा आनंद लुटला. या सांस्कृतिक पर्वाला रातोळी गावासह परिसरातील अनेक गावातील नागरिकांची उपस्थिती होती. यात्रोत्सवामुळे गावात आनंद, उत्साह आणि चैतन्याचे वातावरण निर्माण झाले होते. धार्मिक श्रद्धेसोबतच लोकसंस्कृतीचे जतन आणि सामाजिक सलोखा जपण्याचे कार्य या महोत्सवातून घडल्याची भावना उपस्थित भाविकांनी व्यक्त केली. लोककला व लावणी महोत्सवात विजयी कलाकारांना ट्रॉफी, प्रमाणपत्र व विशेष पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. यात्रा कमिटी रातोळी व समस्त गावकरी मंडळी रातोळी यांच्या पुढाकारातून व सहकार्यातून यात्रा महोत्सव यशस्वीरित्या संपन्न झाले. RAYAT SANWAADसाठी सय्यद अजीम नरशीकर, नायगाव, नांदेड. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी RAYAT SANWAAD news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी RAYAT SANWAAD न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.